पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. अध्याय क्रमांक पंधरा, ओळी क्रमांक दोनशे अकरा. की ब्रह्मयाच्या शेवटवरी ऊर्ध्वशाखांची थोरे आणि मूळतव निराकारी ऊर्ध्वसे हा स्थावर आहे तळे फांकत असे आदींच्या डाळी माई धावते तुझ्यामुळे मनुष्यरूपे ऐसा गाढा आणि अफाटो आता कोण करिया शेवटो तरी जन हा हळवटो दर्शी भाऊ पर्या उन्मळ या दोषे ये सायासची काईसे काय बाळा मागुल देशे दवडावा आहे गंधर्व दुर्गुकाई पाडावे काय शशविषाण मोडावे व्हावे मग तोडावे कुपुष्पकी. तैसा संसारू हा वीरा रूख नाही साचोकारा मग उन्मळणी दरारा काहीसा तरी आम्ही सांगितली जे परे डुळडाळींची उदरी ते वांजेची गर्भरे लेकुरे जैशी काय कितीचे लपणे स्वप्नी ते बोलणे तशी जाणते कहाणी दुगळींची ते वाचून आम्ही निरूपिले जैसे याची अचल मूळ असे तैसे आणि तशाची जरी हासे साचोकारा तरी कोणाची संताने निंबसी तया उन्मळणे काय फुंकिलिया गगने जाई जेलगा. म्हणून पै धनंजया आम्ही वाणे रूपते माया कासवी चेनी तुपे राया उगरे जैसे मृगजळाची गातळी ते दिठी दुरुनी निहाळी वाचून तेने पाणी चाळी केली लाविसी काही मूळ अज्ञानांची तव लटिके मग तयाची कार्य हे केतुके म्हणून संसार रुख सतुके वाहूची गा आणि अंतु या नाही ऐसे बोली जे काही ते साची पाहे एके परे तरी प्रभू जाऊ नोहे तो निरे काय अंतु आहे की रात्री नसरे तौ न पाहे तयार होते. तैसा जो पार्था वेकून दवी माता तो म्हणतो ने अश्वत्था बहुरूपा या वाते वारे निवांत जाऊन राहे जितिचे तेथ तो तरंगता अनंत मना विचेके म्हणून सूर्य जय हारपे ते मृगजळा भासो लोपे का प्रभा जाय दीपे मालवलेने तसे मूळ विद्या खाये ते ज्ञान जय उभे होये तसे यात अंतु आहे एरवी नाही. तेवींच्या अनादी ऐसी आती शाब्दी तो आळू नोहे अनुरोधी बोलाते या जे संसार वृक्षाच्या ठाई साचुकार तव नाही मा नाही तया आधी काही कोण होईल. जोसा जेथुनी उपजे त्या ती आधी हे साजे आता नाही तो म्हणजे कोठुनिया म्हणून जन्मेना आहे तसे या सांगो कवन माये या लय नाही पणेची होये अनादी हा वांजेची लेखा कशी जन्मपत्रिका नवीन भूमिका के कल्पुपा व्योमकुसुमांचा पांडवा कोणी देठू तोडावा म्हणून नाही ऐसिया भावा आधी कैची तसे घटाचे नाही पण असे असे केले निविन तसा समूळ वृक्षू जाण अनादी हा अर्जुन ऐसीने पाहे आगंतु यासी नाही माझी स्थिती आभासे काही परी टवाळते. ब्रह्मगिरी होनी न निगे आणि समुद्री किरण रिगे माझी दिसे वाऊगे मृगांबू जैसे. तसा अंगती किरण नाही आणि साचे नोहे कहे परिलटिकेपणाची नवाई पडी भासेगा. नाना रंगी गजबजे जसे इंद्रधनुषो देखिजे तसा नेन तया पजे आहे ऐसा. ऐसे नेसितीचे वेळे बोलवी अज्ञानाचे डोळे लागी हरी मेखळे लोको जैसा. आणि नसतीची शामिका विमून दिसे तैसी दिसो का तरी दिसणे क्षणा एका होय जाय. स्वप्नी मानिले लटिके तरी निर्वाहो का एक सारिखे तेवी अभ्यासवा क्षणिके रीताची गा. देखता आहे आवडे घेऊ जायजे तरी नातुडे जा टिकू किजे माकडे जळा माझी. तरंगभंगू सांडी पडे विजून पुरे होडे आभासाशी तेने पाडे होणे जाणे गा. जसा ग्रीष्मेशींचा वारा निजे समोरकी पाठी मोरा तशी स्थिती नाही तुरवरा बहुरूपा या. एवं आदिना अंतुस्थिती ना रुपयासी आथी आता काय गुंता कुंती नुमळिनी गा. आपल्या अज्ञानासाठी नव्हता थांबला किरीटी तरी आता आत्मज्ञानाच्या लोटी खांडोनी गा. वाचून ज्ञाने विन एके उपाय कशी जितुके ती गुंपसी अधिके रुखिये. मग किती खांदो खांदी या हिंडावे उर्दी आधी म्हणून मूळची अज्ञान छेदी समक ज्ञाने. हेरी दोरीच्या उरगा डगा मिळविता पैगा तो शिनुची वाऊगा केला होय. तरावया मृगजळाची गंगा डोनी लागी धावता दांगा माझी होळी बुडीजे पैगा साच जेवी. तेवी नाथिल्या संसारा उपायी जाच तया वीरा आपण पे लोपे वारा विकोपी जाय. म्हणून स्वप्नीच्या घाया अहो चोवीजिया धनंजया तेवी अज्ञान मुळा या ज्ञानाची खडग परी त्याची लीला परजवे तसे वैराग्याचे नव्हे अभंगबळ होवावे बुद्धिसिगा. उठलेने वैराग्ये जेने हा त्रिवर्गु ऐसा सांडणे जसे वम वमुनिया सुने आताची गेले. हा ठाईवरी पांडवा पदार्थ जाती आगवा विटवितो होवावा वैराग्य लाठू. मग देहांततेचे दळे सांडून एकेची वेळे प्रत्येक बुद्धी करतळे हात वसावे निसरे विवेक साहने जे ब्रह्मसिंबोधन ससाने मग पुरतेने बोधे उठणे एकलेची. परिनिश्चयाचे मुष्टिबळ पहावे एक दोन्ही वेळ मग तुळावे अति चोखाळ मननावरी. पाठी हाती येरा आपणया निधिध्यासे एक झालिया पुढे तुझे नुरले गाया पुरते गा. तया आत्मज्ञानाचे खांडे अद्वैत प्रभेचेने वांडे नेदिल उरो कवनेकडे भवक्षासी. क्षीरदागमतींचा वारा जा किरुफिडे अंबरा का उदयाला रवी अंधारा गोटू भरे. नाना उपवड होता खेवो नुरे स्वप्न संभ्रमाचा ठावो स्वप्रती तीरधारेचा वाहो करील तैसे. तेव्हा उर्दीचे मूळ काळीचे हन शाखा जाळ ते काहीच न दिसे मृगजळ चांदिना जेवी. ऐसे गा वीरनाथा आत्मज्ञानाच्या खडलगता छेदुन्या भास्वता उदमुळा ते.
ततः पदं तत्परिमार्गत्वं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयः तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी. मग इदंतेसी वाळले जे मीपणे विन डहारले ते रूप पाहिजे आपले आपणची. परिदर्पणाचिने आधारे एकची करून दुसरे मुख पाहते गवारे तैसे नको हो. हे पाहणे ऐसे असे वीरा जैसा न बोडलिया विहिरा मग आपल्या उगमी झरा भरून टाके. नातरी आटलिया अंब निजबिंबी प्रतिबिंब निहटिका नभी नभ घटाभावी. नाना इंधानाशु सरलिया वनी पते जीवी आपण पया तसे आपे आप धनंजया निहाळणे जेगा. जीवे आपली चवी चाखणे चक्षु निज बबुळ देखणे आहे तया ऐसे निरीक्षणे आपुले पये. का प्रभैसी प्रभा मिळे गगन गगनावरी लोळे नाना पाणी भरले खोळे पाणी याचिये. आपणची आपण याते पाहिजे जे अद्वैते ते ऐसे होय निरुते बोली जतू असे. जे पाहिजे ते नवीन पाहिजे काही ना नाची जाणजे आद्य पुरुष का म्हणजे जया ठाया ते तेथे उपाधीचा उतंबा घेऊन श्रुती उभविता जिभा मग नामरूपाचा वडंबा करीती वाया. पै भोस्वर्गा उबगले मोक्षयोग ज्ञाना ओळगले पुढती न यो या निघाले पैजा जेथ. संसाराच्या पाया पुढा पती वितराग होडा ओलांडोने ब्रह्मपदाचा कर्मकडा घालिती मांगा. अहंता दिभावा आपुलिया धडा देवने आगवेया पत्रे घेती ज्ञाने जया मूळ घरासी. पै जेथुनी हे एवढे विश्वपरंपरेची ओलांडे वाढती अशा जशी कोरडी निदैवाची. जे का वस्तूंचे नेणने आणले थोर जगा जाणणे नाही ते नांदविले जेणे मी तू जगी. पारता ते वस्तू पहिले आपण पे आपुले पाहिजे जसे हिंवले हिवे हिवे. अनेक एक तया ओळखन असे धनंजया तरी जया का भेटलिया येण्याची नाही. परित्या भेटती ऐसे जे ज्ञानी सर्वत्र सरिसे महाप्रळया मुंचे जैसे भरलेपण. निर्माण मोहा जितसंगदोषा आध्यात्मनित्या विनिवृत्त कामः द्वंद्वैर्मुक्तः सुखदुःख संज्ञे गच्छन्त मूढा पदम्यतत्. जया पुरुषांचे कामन सांडून गेले मोह मान वर्षा जसे घन आकाशाते. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. Ramchandra Bodhe Baba की जय. माऊली, आज आपण अध्याय क्रमांक पंधरा ओळी क्रमांक दोनशे अकरा ते ओळी क्रमांक दोनशे पंच्याऐंशी पर्यंत पारायण पाहिला आहे. रामकृष्ण.